बोकडच आहे का? हा बोकडच आहे. ठसकतोय किती हे झालंय. मुंडका कोणी बाहेर काढायला लावलं तुला? आता कसं काढायचं? होय माग माग वय माग वय ना. कसं बाबा आता? जाय खाली, जाय खाली, खाली वय. कसं खालून बसून ते वर आलेलं दिसतंय, खाली बसून आहे.
नाही नाही, खाली बसून नसता.
तर मग असं नाही ना येऊ शकत, असं ते पाकूच नाही शकत एवढं.
थांब. हा हा त्याला दिलं.
बाबा दोन
हा तिकडे किती
घ्या खालून काढून येड मुंडकं काढीत आहे बाय.
आणि हे ना
त्याच्यामुळे कडी बसवायची होती मला इथं.
कडी बसव, नाही तर दुसरं काहीतरी कर, नाही तर मरण या.
मी तुम्हाला म्हणलं होतं कडी बसवायची, हे कारण होतं कडी बसवायची.
हा आम्ही ते बोल्ट बसवला होता, पण बोल्टचा कुठा नाही एवढंच आहे.
वॉल्ट कुठं नाही, ती कडी जर असती ना अशी पॅक एकदम काम ओके तयार.
कशी असं कर ना मग याला.
आता ती मग तिने माग द्यायला लावली ते वेल्डिंग वाल्यानी.
ते वेल्डिंग हा हे.
चल जाऊ दे, आवरा. चला भाऊ नगरला जायचंय बाबा पट्टील घेऊन. आज एसटीन जायचंय, त्याच्यामुळे लवकर उठलोय. चला शेकायला चला रे, चला शेकायला चला. राही उभा. कशा गरमीला एकदम स्टॅच्यू म्हणून उभा राहिले सगळे सगळे. इकडे एक बाकीच्यांना थंडी नाही वाजली वाटतं. <laughs> रोज करावं शेकोटी असं वाटतंय सकाळी सकाळी. हा ते होतं बघा पहिलवान.
लिंब द्यायचे बाबाला.
एवढे लिंब आपल्याला ठेवा ना काही
मोठे बाबा.
ते टाकून.
द्या ते बाबा, ते बाबाकडे चाललोय आम्ही. चला भाऊ, प्लॅन मध्ये थोडे चेंजेस झालेत. बाबा एकटेच चाललेत नगरला पट्टीला, कारण की तिकडून या तरी पप्पा पण येणार आहेत. मग बाबा पप्पा सोबत येते. आता मी मुरली बाबाला कडे जायचं, तो टाळण ते घे संक्रांतीसाठी, आणि बाबाला एसटीत बसून द्यायचंय. चला गाडी आली भाऊ नगरची. आतापर्यंत एक गाडी नव्हती, अर्धा तास झाला आम्ही इथं होतो. इथं बाबा आता इथं उभे आहेत. बघू वळून कुठं लागते, नगरलाच लागते कुठं लागते दुसरीकडे. पण मिरी ती मिरी मिरी मिरीचा काय उपयोग नाहीये, तीच गाव पाहिजे आपल्याला. चला भाऊ बसवलं बाबाला, गाडी निघलीच होती. चलो अभि मुंबईमध्ये बसवलं डायरेक्ट. आपली बुलेट कुठे?
खाय मस्त पैकी खाय, ते खाय, इकडे नको पळू. बाकी शेळ्या शेकून बिकून झालंय मस्तपैकी, आता बसल्या तिथं, ऊन पडलंय मस्तपैकी. बाबांना झालाय आता एक तास बसून, करंजीच्या पुढे गेले असतील ते तिकडे. आता पप्पा घेते त्यांना पट्टी बिट्टी करते आणि मग पप्पा सोबत बाबा परत वापस येते. तर मी आता शेळ्यांचं आणि त्यांचं आवरून घेतो. आज काय मग थोडी माती टाकून घेतो इथं. काय करू, टाकू का नको? नको, आतलाय कर मोड आलाय, आज नाही उद्या टाकू, उद्या परवा परवा चालू करू परत. ते कसं जोश आला ना सकाळी सकाळी एकदा अंग शरीर गरम झालं ना मग काय नाही वाटत. पण आता आहे ना मनच नाही. ऐ अरे तू खुर्रा खाय ना, तिकडं कुठं पळतो सगळा तो खुराक या बारकाल पाठीच घेत्यात खाऊन, मग म्हणतोय मला नाही दिला. चला भो, घेतला आता गवत, मस्त कुट्टी करून देतो टाकून. मागचे दोन दोन दिवसापूर्वी आपण गवत नेलं होतं, लय जास्त नेलं होतं, तेव्हापासून कापलंच नव्हतं. लय काचलंय बघ कसं काचलंय. उगाच दोन घास राहिले होते कुट्टीची, तर त्यात घास अडकला बाबा. हट, हेच लय प्रॉब्लेम आहे एवढ्या कुट्टीचा, घास लय अडकतो हिच्यात. बघ कसा घास अडकलाय. आता तिला रिवर्स फिरावं लागेल, फिरत नाही बोला लवकर. ओके झाली, ओके डन झाली भो कुट्टी टाकून आता ओके मध्ये एकदम. ह्या शेळीला एक लय घाण सवय आहे, सगळी ना अशी ओढून घेते, खड्ड पाडी ती मध्येच, आणि मग इथून पडते खाली सगळी कुट्टी. बोकडे बी खातोय आता, कुठे गेला हा इकडं. हा ढेंडळत होता, औषध दिलं, आता पडल्या लेंड्या त्याच्या, लेंड्या पडायला लागल्या आता. क्या खाऊन सगळं सगळं साफ करायचं. गौरी तिकडं मस्तपैकी खाऊ राहिले आता.
आज लय बोर होऊ राहिलंय, बाबा नगरला गेले तर आज आहे ना इतकं बोर होऊ राहिलंय, करमाना असंच झालंय. जाऊ दे, येते ना रात्री मग मजा येते. मा बाबा असले की मजा येते, चेष्टा मस्करी होती. म्हणजे ते माझी करतात, मी त्यांची नाही करीत, त्याच्यामुळे आहे ना जरा हे होतं. ते मला नाव ठेवीत असते, ते असं केलं तसं केलं. आता करमाना आज झालंय. काय नाही बाबा, तू तरी तू तरी मान्य खेळ मान्य खेळ मान्य खेळ. बघा यो बघा यो कसं चढतोय त्याच्यात. काय रे गौरे, ए गौरे, खात असताना लक्ष देत नाही आहे ना, कसं मारायला लावतो बघा. पाणी दिलं ना या गव्हाला तेव्हापासून थोडा हिरवा दिसायला लागलाय बोर, नाही तर लय पिवळा पडला होता. आता फक्त त्या कोपऱ्यात तिथं थोडं पिवळं राहिलंय, मग नाही तर एकदम भारी झालाय आता. आलो तो चक्कर मारायला असेच वावरात, म्हणलं यावं चक्कर मारून घरी बसून तरी काय करणार आहे. ओके चलो अभी घर को. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. छोटा व्हिडिओ बनलाय पण आहे ना, मला आहे ना काय काम नाही आज, काहीच काम नाही, त्याच्यामुळंच मला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.